धनकवडी इथल्या शंकर महाराजांचे शेकडो भक्त आहेत. या भक्तांकडून महाराजांचा प्रकट दिन धार्मिक विधी आणि विविध सोहळ्यानं साजरा केला जातो. आज Kolhapur आतील दैवज्ञ बोर्डिंग इथं श्री शंकर महाराज यांचा प्रकट दिन सोहळा विविध उपक्रमांनी साजरा झाला.
पुण्यातील धनकवडी इथले शंकर महाराज अवलिया होते. या महाराजांना मानणारे अनेक भक्त आहेत. या भक्तांकडून शंकर महाराजांचा प्रकट दिन तसंच पुण्यतिथीनिमित्त विविध उपक्रम राबवले जातात. आज महाराजांच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून नितीन कोराणे यांच्या पुढाकारातून यंदाही दैवज्ञ बोर्डिंग इथं प्रकट दिन सोहळा पार पडला. शंकर महाराजांच्या प्रतिमेवर पहाटे अभिषेक आणि पूजन मान्यवरांच्या हस्ते झालं. त्यानंतर आमदार राजेश क्षीरसागर, गोकुळचे संचालक अजित नरके, सुहास लटोरे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, माजी नगरसेवक उत्तम कोराणे, सागर चव्हाण, किशोर घाटगे, अजित चव्हाण, रणधीर mahadik, निरंजन शिंदे, योगेश केरकर यांच्यासह भाविकांच्या उपस्थितीत शंकर महाराजांची आरती झाली. या निमित्तानं संभाजीनगर इथल्या श्री स्वामी समर्थ भजनी मंडळाचे गौजी माने आणि सहकार्यांनी आज दिवसभर भजन सेवा केली.